नमस्कार, Swami astrology चॅनलमध्ये सर्वांचे तुमचे स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काही तुम्हाला मी मॅजिक उपाय सांगणार आहे. जर तो तुम्ही उपाय केला तर तुम्हाला त्याच्यापासून नक्कीच फायदा मिळेल. पण त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. एक कागद घ्यायचा आहे, वहीचं पान, आणि त्याच्यावरती जो तुम्हाला मी नंबर सांगणार आहे तो नंबर तुम्ही काळ्या, निळ्या, पिवळ्या कसल्याही पेनाने लिहिला तरी चालेल आणि तो आपल्या पॉकेटमध्ये घडी घालून ठेवायचा आहे. कागद पर्समध्ये ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा तरी चालेल. तर तो नंबर 318798801 असा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला लाभ मिळेलच. आणि असाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. जर काय तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता, त्याचे उत्तर आम्ही लगेच तुम्हाला देऊ. धन्यवाद.